नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेते सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांची मुलगी व अभिनेत्री श्रेया पिळगावकर ही सध्या चर्चेमध्ये आहे. अभिनेत्री श्रेया पिळगावकर हिला महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराबद्दल श्रेया पिळगावकर हिने भावना व्यक्तही केल्या. श्रेया म्हणाली, महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळणे हा माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. एक महाराष्ट्रीयन म्हणून या पुरस्काराचे माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्यासाठी खूप मोठे सांस्कृतिक आणि वैयक्तिक महत्त्व आहे. महाराष्ट्र ही माझी जन्मभूमी आणि भारत ही माझी कर्मभूमी आहे, याबद्दल मी खूपच आभारी आहे, असे श्रेया म्हणाली. मात्र श्रेयाला महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्यानंतर अनेक लोकांनी तिला यावरून ट्रोल केला आहे. हिला महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला, अभिनंदन, पण हा पुरस्कार मिळायला हिने अशी कोणती कामगिरी केली आहे हे जरा सविस्तर सांगितलं असतं तर बरं झालं असतं. पुरस्कार विकत घेता येतो हे आता सिद्ध झालं. सगळीच सेटिंगची कामं. एक वेळेस बापाला मिळाला असता तरी अभिनंदन केलं असतं, पण लेकीला महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार मिळाला असे यांनी काय केलं? पुरस्कार देणारे निव्वळ फेकचंद पुरस्कार देणारे, अशा अनेक कमेंट करत प्रेक्षक आता श्रेया पिळगावकरला वाईटरित्या ट्रोल करत आहेत. तर अभिनेत्री श्रेया पिळगावकरला महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला आहे, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.